अंबाजोगाई तालुक्यातील लोखंडी सावरगाव परिसरात असलेल्या ज्ञानदीप पोलीस व सैनिक भरतीपूर्व प्रशिक्षण केंद्रामधून यावर्षी म्हणजे सन 2025 या वर्षात अकॅडमीचे 31 विद्यार्थी हे महाराष्ट्र पोलीस, भारतीय सेना आणि मुंबई कारागृह येथे निवड झाली आहे. या गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळा बुधवार दिनांक 10 डिसेंबर रोजी मान्यवरांच्या हस्ते पार पडला. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून असलेले अक्षय भैया मुंदडा यांनी अकॅडमीचं कौतुक करत ज्ञानदीप अकॅडमीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांची स्वप्नपूर्ती होत असल्याचे भावोद्गार काढले. या सत्कार समारंभाच्या अध्यक्षस्थानी माजी नगरसेवक संजय भैया गंभीरे हे होते, तर उद्घाटक म्हणून केज विधानसभा मतदारसंघातील युवा नेते अक्षय भैया मुंदडा, अंबाजोगाई येथील प्रसिद्ध न्यूरोसर्जन डॉक्टर अमोल दहिफळे, केज विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष शरद भैया इंगळे व ज्ञानदीप अकॅडमीचे प्रवर्तक प्राध्यापक दत्ता दराडे यांच्यासह गुणवंत विद्यार्थी व्यासपीठावर उपस्थित होते. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आलं. त्यानंतर मान्यवरांचा सत्कार प्राध्यापक दत्ता दराडे, प्राध्यापक सतीश शिंदे, प्राध्यापक नागरगोजे, प्राध्यापक लवारे, मेजर लांब, जयदत्त तोंडे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी युवा नेते अक्षय भैया मुंदडा यांनी अकॅडमीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचं कौतुक करत अभिनंदन केलं व बोलताना म्हणाले की प्राध्यापक दत्ता दराडे सर यांनी सोनीमोहासारख्या गावातून अंबाजोगाई शहरात येऊन ग्रामीण भागातील गोरगरिबांच्या व सर्वसामान्यांच्या मुलांना त्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी व्यासपीठ निर्माण करून दिलं आहे. सामान्य कुटुंबातील व शेतकऱ्यांच्या मुलांचे फार मोठे स्वप्न नसतात. त्यांचे स्वप्न असते ते पोलीस किंवा भारतीय सेनेमध्ये जाण्याचं. त्यासाठी मोठी मेहनत व कष्ट घ्यावे लागतात. ही सर्व तयारी करून घेऊन परीक्षेमध्ये काय येणार आहे किंवा काय बदल झाले आहेत याची विस्तृत माहिती व योग्य मार्गदर्शन करण्याचं काम ज्ञानदीप अकॅडमीच्या माध्यमातून केलं जातं. 30 विद्यार्थ्यांवर सुरू झालेली ज्ञानदीप अकॅडमी आज 450 विद्यार्थ्यांचा पल्ला गाठत आहे. तर गेल्या 18 वर्षात 1342 एवढे विद्यार्थी हे पोलीस, भारतीय सेना, BSF, railway या ठिकाणी लागलेले आहेत. यामुळं प्राध्यापक दत्ता दराडे व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी घेतलेली मेहनत ही महत्त्वपूर्ण राहिली आहे. या अकॅडमीमध्ये शिकणाऱ्या मुलांनी आईवडिलांच्या मेहनतीचं व कष्टाचं चीज करावं आणि देशाप्रती सदैव कृतज्ञ असावं अशी अपेक्षा अक्षय भैया मुंदडा यांनी व्यक्त केली. तर डॉक्टर अमोल दहिफळे यांनी मार्गदर्शन करताना सांगितलं की या अकॅडमीनं अनेकांना स्वतःचं स्वप्न साकार करण्याची संधी उपलब्ध करून दिली आहे. मी ज्या परिस्थितीत शिकलो किंवा या पदापर्यंत पोहोचलो त्याच्या पाठीशी कुटुंबांची समर्थ साथ आणि अंबाजोगाईतील सामान्य जणांचे आशीर्वाद पाठीशी होते. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून शिक्षण घेऊन आज वैद्यकीय सेवेमधील महत्त्वपूर्ण पदवी प्राप्त करून रुग्णसेवा करत असल्याचं मोठं समाधान मनाला वाटत असल्याचं सांगितलं.
ज्ञानदीप अकॅडमीनं विद्यार्थ्यांसाठी सर्व सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. त्यामुळं विद्यार्थ्यांनी आपला पूर्ण दृष्टिकोन हा अभ्यासावर लक्ष केंद्रित करावा आणि आपल्या आईवडिलांचं स्वप्न साकार करावं असं सांगितलं. तर यावेळी केज विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं आमदार नमिताताई मुंदडा यांच्यातर्फे युवा नेते अक्षयभैया मुंदडा यांनी सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार केला, ज्यामध्ये भारतीय सेनेत रुजू झालेले मंगेश माळी, प्रमोद माने, दत्ता ढोरमारे, आदित्य बनसोडे, गंगाधर लांब, सुदर्शन वाघमारे, राम केकान, आदित्य लांब, अभि सोनवणे, विठ्ठल लांब, शुभम चौधरी, बालाजी केंद्रे यांचा, तर मुंबई पोलीस दलात भरती झालेल्या श्रेया कदम, सुनीता केकान, शिवानी गिरी, मनीषा नागरगोजे, रुक्मिणी लांब यांचा समावेश आहे. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक ज्ञानदीप अकॅडमीचे प्रवर्तक प्राध्यापक दत्ता दराडे यांनी करताना सांगितलं की ज्ञानदीपचं लावलेसं इवलसं रोप आज वटवृक्षात रूपांतरित झालं आहे, ज्याच्या पाठीशी अनेकांचे हात आणि अनेकांची साथ राहिलेली आहे. विद्यार्थ्यांना चांगल्या सेवा सुविधा मिळाव्यात हा आमचा प्रयत्न असतो, कारण ते विद्यार्थी उद्याच्या शासकीय सेवेतील महत्त्वाच्या पदावर पोहोचणाऱ्या व्यक्ती असतात. शिवाय ते उद्याचं आपलं भवितव्य आहे, म्हणून काही वेळा कठोर वागावं लागतं आणि त्याच्या पाठीशी कसलाही हेतू किंवा आकस नसतो, तर शिस्तीत ही मुलं घडली पाहिजेत आणि पुढं गेली पाहिजेत हाच त्यामागचा दृष्टिकोन असतो, असं प्राध्यापक दत्ता दराडे म्हणाले. या कार्यक्रमासाठी ज्ञानदीप अकॅडमीचे असंख्य विद्यार्थी, गुणवंत विद्यार्थ्यांचे पालक व हितचिंतक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ज्ञानदीप अकॅडमीचे सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनी यांनी मोठे परिश्रम घेतले. वार्ता न्यूजकरिता परमेश्वर गीतेसह संभाजी मस्के, अंबाजोगाई, जिल्हा बीड.
त्यांची प्रेरणा घेण्यासाठी, त्यांचा आदर्श घेण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत.